उंबरठा पूजा ही एक पारंपरिक पूजा आहे जी महाराष्ट्रात अनेक घरांमध्ये केली जाते. ही पूजा घराच्या उंबरठ्यावर केली जाते, कारण उंबरठा म्हणजे घरात येणाऱ्या सर्व सकारात्मक आणि नकारात्मक शक्तीचं प्रवेशद्वार. उंबरठ्यावर पूजा करून देवतेला आमंत्रण दिलं जातं की ती या घराचं संरक्षण करो. वाईट शक्तींना घरात येऊ न देण्यासाठी हे एक प्रकारचं स्पिरिच्युअल क्लिन्झिंग असतं. अशी श्रद्धा आहे की उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यास लक्ष्मी देवीचे वास्तव्य घरात राहते. उंबरठ्यावर हळदी, कुंकू, फुलं वाहून, अगरबत्ती वाहून दिवा लावला जातो. उंबरठा पूजन म्हणजे केवळ धार्मिक विधी नाही, ती आपल्या घराच्या सुखशांतीसाठी देवशी देवतेशी जोडलेली श्रद्धेची नाळ आहे. हळदीचं लेपन करताना हळदीमध्ये गंगाजल, गोमूत्र आणि गुलाब पाणी मिक्स करावे.